श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या यात्रेनिमित्त येणाऱ्या भाविकांचे हार्दिक स्वागत व मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक केदारनाथ उंबरजे, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक, माजी नगरसेवक, माजी स्थायी समिती सभापती, सोलापूर महानगरपालिका.
एकीकडे निवडणुकीचा ज्वर आणि सिद्धरामेश्वरांच्या यात्रेचा उत्साह हा दिसून येतोय. यात्रेचा आज मुख्य दिवस असून अक्षता सोहळ्याचं आकर्षण आहे. महापालिका निवडणुकीच्या निमित्तानं पालकमंत्री गोरे हे गेल्या काही दिवसांपासून सोलापूरमध्ये तळ ठोकून आहेत. सँडी पदयात्रा, कोपरा सभा आणि थेट संवाद आदी माध्यमांमधून ते प्रचार करत आहेत. प्रचाराचा शेवटचा दिवस असल्यानं राजकीय पक्षांचा जे नेत्यांनी आणि उमेदवारांनी अक्षता सोहळ्याला हजेरी लावली. या सोहळ्याच्या माध्यमामधून त्यांनी एकाच वेळी हजारो मतदारांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केलाय. त्याच पद्धतीनं पालकमंत्री जयकुमार गोरे आणि अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनीही बाराबंदीचा पोशाख परिधान करून अक्षता सोहळ्याला हजेरी लावली. सिद्धरामेश्वराची यात्रा आणि बाराबंदीचा पोशाख हा सोलापूरकरांच्या अस्मितेचा विषय आहे, हेच ओळखून पालकमंत्री गोरे आणि कल्याण शेट्टी यांनी अक्षता सोहळ्याला हजेरी लावली. त्या माध्यमामधून सोलापूरकरांशी विशेषतः मतदारांच्या अधिक जवळ जाण्याचा प्रयत्न केलाय. अक्षता सोहळ्याच्या माध्यमामधून त्यांनी जनतेचा संवाद साधलाय. दरम्यान मुख्यमंत्री devendrafadnavis यांची शनिवारी सोलापूरमध्ये सभा झाली. सिद्धरामेश्वरांचं दर्शन घेऊन त्यांनी सभेला हजेरी लावली. त्या सभेमध्येही मुख्यमंत्री फडणवीस यांनी बाराबंदी परिधान करून भाषण केलं होतं. संपूर्ण कार्यक्रम होईपर्यंत मुख्यमंत्री फडणवीस हे बाराबंदीमध्ये होते. त्यामधून त्यातूनही फडणवीसांनी आपला प्रचाराचा हेतू साध्य केला होता. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या पाठोपाठ पालकमंत्री गोरे आणि आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनीही बाराबंदी पोशाख घालूनच सिद्धरामेश्वरांच्या अक्षता सोहळ्याला हजेरी लावली होती. त्यातूनच त्यांनी आपली प्रचाराचा हेतू साध्य केल्याचं मानलं जात आहे.
श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या यात्रेनिमित्त येणाऱ्या भाविकांचे हार्दिक स्वागत व मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ॲडव्होकेट मयुरेश्वर चिवरी, ॲडव्होकेट मंगला चिवरी, ॲडव्होकेट धानया चिवरी.